Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जिल्हा प्रमुख मारुती धिर्डे आयोजित शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद, शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. पुढे येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापूर विधानसभेत शिवसेनेची ताकद दाखविण्यासाठी व कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करण्यासाठी शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिर्डे यांनी आज सकाळी अकरा वाजता पिताश्री लॉन्स आसनगाव येथे शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास शहापूर विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहावयास मिळाले असून शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिर्डे हे एक यशस्वी नेतृत्व असल्याचे धिर्डे यांनी सिद्ध केले आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या कार्यकर्ता मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिवसेना उपनेते निलेश सांबरे, शिवसेना ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख मारुती धिर्डे, शहापूर तालुका महिला आघाडी प्रमुख विद्या शरद फरडे, शहापूर शहर प्रमुख तथा नगरपंचायत उपनगराध्यक्ष विजय भगत, नगरसेविका डॉक्टर कामिनी आकाश सावंत, आसनगाव ग्रामपंचायत सरपंच रवीना अमर कचरे आदी मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यास शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, शिक्षक सेना, आदिवासी सेना, सर्व अंगीकृत संघटना पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला, तर अनेक शिवसैनिकांना जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील विविध पदांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या व त्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देखील देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अमर राऊत यांनी केले.
शेख, अनवर अब्दुल शेख, मुबस्सिर जमाल शेख, दस्तगीर अहमद शेख, वैभव किशन भोईर, इरफान आयुब शेख, मयूर मुकुंद भोईर, अशोक पाल, अरमान फयाज शेख, रफीक अली शेख. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांच्या समक्ष शिवसेना नेते माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब आणि शिवसेना पक्षाचे ठाणे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख सन्माननीय मारुतीजी धिरडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान.
खूप अ, चांगला प्रतिसाद आहे शिवसेना शिवसैनिकांमध्ये. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं जे काय निर्णय आणि त्यांनी केलेलं काम या महाराष्ट्राच्या जनतेप्रती, त्याच्यामुळं लोकांमध्ये आणि सैनिकांमध्ये उत्साह आहे. आणि म्हणून आजचा जो मेळावा जो आहे, या मेळाव्याचे संयोजन जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांनी अ, केला होता आणि अ, मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे उपस्थित राहिले. आणि नक्कीच अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या होणाऱ्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा परिषदेवर भगवा फडकेल याच्यात कुठल्याही माझ्या मनात शंका
साहेब, आज अ, महाराष्ट्रात भाजप आणि सेनेची युती असताना आज तुम्ही येथे जाहीर केले की अ, जे ठाणे जिल्ह्यातील ज्या निवडणुका होणार आहेत अ, जिल्हा परिषदच्या, ती अ, जे पंधरा आणि पंचायत समितीचे तीसच्या तीस सदस्य निवडून येणार. मग युतीचं कुठेतरी सेपरेट लढणार असा संकेत आहे का?
नाही. आता असं आहे का, प्रत्येक पक्षाला आपल्या पक्षाचे मेळावा घेणे, पक्ष संघटना अ, वाढवणं, मोठी करणं आणि निवडणुकीला सामोरे जाणं हे सैनिकांचं आणि पक्षाचं काम आहे. आता तुम्ही जे म्हणताय अ, महायुतीचं जिल्हा परिषदच्या निवडणुका एकत्र लढण्याचा राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री अ, ते निर्णय जो घेतील तो महायुतीच्या कार्यकर्त्यांना बंधनकारक आहे. परंतु ही जी निवडणुका जी आहे, या निवडणुकीमध्ये अ, या ठिकाणी भगवा फडकेल अशा स्वरूपाची सैनिकांची जी अपेक्षा आहे ती रास्त आहे.
नाराज तुम्ही जाहीर केलं की अ, तीसच्या तीस आणि चौदाच्या चौदा जागा ह्या अ, फक्त सेनेच्याच निवडून येतील. मग युती संदर्भात तुम्ही जर आहे तर मग काय सांगाल त्या संदर्भात?
आता माझ्यापेक्षा तुम्ही सर्व पत्रकार आहात, तुम्हाला सगळ्या शहापूरचं माहिती आहे. तुम्ही शहापूरमध्ये कानाकोपऱ्यामध्ये जर तुम्ही कानोसा घेतला, फक्त आणि फक्त शिवसेना, धनुष्यबाण, एकनाथ शिंदे लोकांना माहिती आहे. ठीक आहे, आमची युती आहे. युतीमध्ये जर आम्ही एकत्र लढलो कदाचित असं होईल. आम्ही प्रत्येक पक्ष बोलतोय का आम्हाला सेपरेट लढायचं आहे, पण शेवटी आमचे पक्ष प्रमुख कोण आहे? एकनाथ शिंदे साहेब. तो जो आदेश देतील तो आम्हाला मान्य आहे. पण नाही झाला तर पंधरा पंधरा सीट जिल्हा परिषदच्या आणि पंचवीसच्या तीस पंचावन्नच्या सीट आम्ही निवडून लढणार, कारण जनता आमच्याबरोबर आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.